नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. ज्याचा स्वामींच्या नामस्मरणावर विश्वास आहे, भक्ती आहे, त्याला शरीराच्या कोणत्याही अवस्थेत आनंदाचा लाभ होत असतो. सतत स्वामींच्या नामात राहून स्वामींना शरण जावे. नामस्मरण करताना आलेल्या विचारांकडे लक्ष देऊ नये, फाटे फोडू नये, म्हणजेच तुमचे चित्त व मन एकाग्र होऊ शकेल. म्हणून ध्यान एकाग्रता करण्यासाठी स्वामींचा नामजप आवश्यक आहे. स्वामी सांगतात, माणसाने दुःख करणे अथवा न करणे हा मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिलेले आहे तो प्रत्यक्ष दुखणे भोगीत असतानाही, दुःख भोगीत असतानाही आनंदात राहू शकेल. स्वामींचे नामस्मरण करीत असताना हजार प्रकारचे विचार मनात येतात. ते सकारात्मक अथवा नकारात्मक विचार असू शकतात. त्यांना आवरण्याचा पहिला उपाय म्हणजे त्या विचारांच्या मागे न जाणे होय. मनात विचार आले तर त्या विचारांना फाटे फुटून ते वाढवू नये, म्हणजेच मनोराज्य करू नये. विचार येतील तसे जातील ही तिकडे लक्ष देऊ नये. चित्तवमन एकाग्र होण्याकरिताच स्वामींचे नामस्मरण नित्य व खंड पडू न देता करणे फार आवश्यक आहे. चित्ताची व मनाची एकाग्रता स्थिर करून ठेवण्याशिवाय भागत नाही, म्हणून ती स्वामींच्या नामस्मरणात गुंतवून ठेवावी. कोणत्याही प्रकारचे मोठे संकट आले तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जितका जमेल तितका जप करावा. स्वामींच्या कृपेने मग संकटावर नियंत्रण ठेवणारे वातावरण तयार होईल आणि ते विघ्न बाधांना दूर करेल. स्वामींवर विश्वास ठेवा, श्रद्धा डळमळीत होऊ देऊ नका. स्वामी सांगतात, एखाद्या मनुष्याकडे विद्यापीठाच्या पदव्या असल्या तर त्यावरून तो गुरुची कसोटी करण्याच्या योग्यतेचा बनत नाही. गुरूंच्या आध्यात्मिक ज्ञानाची कसोटी करणे ही कोणत्याही मनुष्यासाठी मूर्खतेची व उदंडतेची पराकाष्ठा आहे. मनामधल्या स्वप्नांना लाभले पंख आकांक्षांचे, यश मिळेल आता, मिळता आशीर्वाद स्वामींचे. नित्य असावे स्मरण मनी स्वामी माऊलींचे, त्यांच्या कृपेने उजळे भाग्य सर्व भक्तांचे. मनी आहे आस स्वामींच्या सहवासाची, ओढ जीवाला फक्त स्वामींच्या आशीर्वादाची. मनापासून जे मागितले स्वामींनी ते सर्व दिले, जो येई चरणाशी स्वामींच्या, त्यास विन्मुख कधीही ना धाडले. गुरु हेच ईश्वर आहे, त्यांना केवळ मनुष्य मानू नका. ज्या स्थानी गुरु निवास करतात ते स्थान कैलास आहे. ज्या घरी ते राहतात ते काशी आहे. त्यांचे पवित्र चरणामृत म्हणजे साक्षात गंगामाता आहे. त्यांचे नामस्मरण म्हणजे साक्षात रक्षणकर्ता ब्रह्मा आहे. गुरूंची मूर्ती ध्यानाचे मूळ आहे. गुरूंचे चरण पूजेचे मूळ आहे.
गुरूंचे वचन मोक्षाचे मूळ आहे. गुरु तीर्थस्थान आहे, गुरु अग्नी आहे, गुरु सूर्य आहे, गुरु संपूर्ण विश्व आहे. संपूर्ण विश्वाचे तीर्थधाम गुरूंच्या श्रीचरण कमलामध्ये वास करतात. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.